डोणजे गावामध्ये आल्यावरती आपल्याला गडावरती जायच्या आधी पावती फाडावी लागते. येथे टू व्हीलरसाठी पन्नास व फोर व्हीलरसाठी शंभर रुपये अशी पावती फाडावी लागते. सिंहगड हा किल्ला पुणे जिल्ह्यातील हवेली तालुक्यातील डोणजे गावामध्ये आहे. सिंहगड हा पुण्यापासून साधारणतः तीस ते पस्तीस किलोमीटर अंतरावरती आहे आणि मुंबईपासून हा किल्ला एकशे ऐंशी किलोमीटर अंतरावरती आपल्याला पाहायला भेटतो. सिंहगड हा किल्ला मध्यम चढाई श्रेणीचा असून हा किल्ला गिरिदुर्ग प्रकारात आहे. सह्याद्रीच्या डोंगरावरील भुलेश्वर रांगावर हा गड विस्तृत आहे. या गडाची उंची समुद्रसपाटीपासून चार हजार चारशे फूट उंच असून या किल्ल्यावरून आपल्याला लोहगड, राजगड, पुरंदर, विसापूर हे भाग देखील दिसून येतात. सिंहगड या किल्ल्याच्या पूर्वीच्या काळी कोंढाणा या नावाने ओळखला जायचा आणि हा किल्ला महाराष्ट्रामधील यादव किंवा शिलाहार यांनी बांधला असावा असे काही इतिहासकारांच्या मते म्हटले जाते.
नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा एकदा स्वागत आहे आपलं Swarajya Bhatkanti या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज आम्ही तुम्हाला एक नवीन व्हिडिओ घेऊन आलो आहे. तर आज आम्ही आलो आहे सिंहगड किल्ल्यावरती आणि मागचा आमचा व्हिडिओ होता तो शिवनेरी, जिथं आपले छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झाला. सिंहगड किल्ल्याची आपल्याला थोडक्यात माहिती सांगायची व सिंहगड किल्ला आपल्याला फिरायचा आहे. सिंहगडावरती आल्यावर आता आम्ही टू व्हीलर इथं पार्किंग केली. गडावरती आल्यावरती आपल्याला इथं टू व्हीलर आणि फोर व्हीलरसाठी सुसज्ज अशी पार्किंग पाहायला भेटते. तर चला मित्रांनो, आपण आता व्हिडिओ चालू करूया आणि पुढे जाऊन आपण थोडीशी माहिती घेऊया. तर चला निघूया.
सिंहगड हा किल्ला मराठा साम्राज्याचा गौरव म्हणून ओळखला जाणारा किल्ला आहे. हा किल्ला महाराष्ट्रामधील यादव किंवा शिलाहार यांनी बांधला असावा असे काही इतिहासकारांच्या मते म्हटले जाते. मोहम्मद तुघलक यांच्या काळामध्ये हा किल्ला नागनायक राजांच्या ताब्यात होता. त्यानंतर या किल्ल्यावर अहमदनगरचा संस्थापक मल्लिक अहमद आणि विजापूरचा सुलतान यांनी या किल्ल्यावर वर्चस्व मिळवले. त्याचबरोबर या किल्ल्यावर आदिलशाहीचे देखील वर्चस्व होते.
तर मित्रांनो, आता आपण पार्किंगपासून थोडंसं पुढे चालून आल्यावरती आपल्याला लागतो तो पहिला दरवाजा. तर त्या दरवाजाला पुणे दरवाजा असे म्हणतात. हो, आता मी दरवाजाच्या पाठीमागच्या बाजूला आलोय आणि इथे येऊन व्हिडिओ करतोय, कारण पुढे जर तुम्ही पाहिलं असेल व्हिडिओमध्ये तर पूर्णपणे गर्दी आहे आणि आज रविवार आहे त्यामुळे गडावरती खूप गर्दी आहे. तर चला आता आपण पुढच्या दरवाजापाशी जाऊया. आता इथून आपल्याला साधारणतः असे तीन दरवाजे लागतात आहे. तर चला पुढच्या दरवाजापाशी जाऊ आणि दरवाजा पाहूया. चला.
गडावरती चढत असताना आपल्याला हा नकाशा पाहायला भेटतो व नकाशावर आपल्याला गडावरतील ज्या वास्तू आहेत त्या वास्तूंविषयी आपल्याला इथं माहिती भेटते.
तर मित्रांनो, आता आपण पहिल्या दरवाजापासून थोडंसं चालत आल्यावरती आपल्याला लागतो तो हा दुसरा दरवाजा. याला पण पुणे दरवाजा असंच म्हणतात. तर तुम्ही व्हिडिओच्या माध्यमातून पाहू शकता की दरवाजाची आत्ता स्थिती, बांधकामाची स्थिती अजूनही सुस्थितीमध्ये आपल्याला पाहायला भेटते. तर चला मित्रांनो, आता आपण तिसऱ्या दरवाजापाशी जाऊया आणि दरवाजाची स्थिती कशी पाहूया आणि थोडी माहिती घेऊया. चला. तर मित्रांनो, आता मी आलोय दुसऱ्या दरवाजाच्या बुरुजावरती. तर या बुरुजाचा वापर पहिल्या काळामध्ये शत्रूवरती नजर ठेवण्यासाठी किंवा आसपासच्या परिसरावरती नजर ठेवण्यासाठी केला जात होता.
छत्रपती शिवाजी महाराजांचे वडील शहाजीराजे भोसले जे मराठा नेते होते, पहिला इब्राहिम आदिलशहांचे सेनापती होते आणि त्यांना पुणे हा प्रांत ताब्यात देण्यात आला होता. छत्रपती शिवाजी महाराजांना आपले वडील आदिलशहासमोर झुकतात आणि नमतात हे आवडत नव्हते, म्हणून त्यांनी आपले एक स्वतंत्र स्वराज्य स्थापन करण्याचा विचार त्यांच्या मनामध्ये आला. आदिलशहाचा सरदार सिद्धी अंबर याला आपल्यामध्ये मिळवून घेऊन कोंढाणा किल्ला आपल्या स्वराज्यामध्ये सामील करून घेतला.
तर आता आपण दुसऱ्या दरवाजापासून थोडंसं पुढे चालत आल्यावरती आपल्याला हा तिसरा दरवाजा पाहायला भेटतो. तर या दरवाजाची स्थिती तुम्ही पाहू शकता, अजूनही पूर्णपणे भक्कम स्थितीमध्ये दरवाजा आपल्याला पाहायला भेटतो. तर चला मित्रांनो, आता पुढे जाऊया आणि पुढे जाऊन आपण माहिती घेऊया. चला.
औरंगजेबाचा सरदार मिर्झा राजे जयसिंग जेव्हा स्वराज्यावरती चालून आला त्यावेळी छत्रपती शिवाजी महाराजांनी त्यांच्यासोबत तह केला. त्या तहामध्ये पंचवीस किल्ले देण्याचे ठरले. त्या पंचवीस किल्ल्यामध्येच हा कोंढाणा किल्लाही होता. त्यानंतर सोळाशे पासष्टमध्ये तह झाला, त्यावेळेस हा किल्ला मोगलांच्या ताब्यामध्ये गेला.
आता आपण तिसऱ्या दरवाजापासून थोडंसं पुढे चालत आल्यावरती आपल्याला उजव्या बाजूलाच हे तोफ काढण्यासाठी लागणारी जो दारुगोळ्याचं क्वार्टर आहे ते आपल्याला इथं पाहायला भेटतं. आणि हा जो मार्ग जातो तर आपल्याला पुढे गेल्यावरती घोड्याची पागा व आपले जे नरवीर तानाजी मालुसरे यांची जी स्मारक आहे ते आपल्याला पाहायला भेटतं. तर इकडे जाण्यासाठी आता आपण पहिले इकडे जाऊया. तर चला दारुगोळ्याचं क्वार्टर पाहूया. तर आता आपण दारुगोळ्याच्या क्वार्टरमध्ये आलोय आणि तुम्ही जर क्वार्टर पाहिला असेल व्हिडिओच्या माध्यमातून तर क्वार्टराची स्थिती अजूनही सुस्थितीमध्ये आपल्याला हे पाहायला भेटतं. पूर्वीच्या काळामध्ये इथे तोफांसाठी जे लागणारे दारुगोळा होता तो इथे ठेवण्याची जागा म्हणून ही दारुगोळा क्वार्टर असे त्याला म्हणतात. तर पूर्वीच्या काळामध्ये याच्यावरती वीज पडून आजूबाजूचे जे नागरिक होते ते खूप मृत्युमुखी पडले होते. तर मित्रांनो, आता आपण जाऊया पुढं, पुढे जाऊन थोडीशी आपण माहिती घेऊया. चला निघूया. तर मित्रांनो, आता आपण दारुगोळ्याचं क्वार्टर पाहून इकडं थोडंसं पुढं आलोय. तर पुढं आल्यावरती आपल्याला ही घोड्याची पागा दिसते. तर आतमध्ये आल्यावरती आपल्याला ही जी गुफा दिसते तर ही गुफा पुणे दरवाजापेक्षा ही प्राचीन गुफा आहे. तर इथे पहिल्या काळामध्ये घोडे बांधण्यासाठी याचा उपयोग केला जात असावा. पण आतमध्ये आल्यावरती आपण पाहू शकता गुफेची उंची ही घोड्याच्या उंचीपेक्षाही कमी वाटते. त्यामुळं माझ्या अंदाजे तरी इथे घोडे बांधण्याची जागा नसावी, इथे फक्त पाणी साठवण्यासाठी जागा असावी. आणि वरून जे इकडे पाणी येत होतं, पाणी येत असायचं तर ते पाणी आतमध्ये यावं नाही यासाठी इकडे ही भिंत बांधलेली आहे. माझ्या मागे जी तुम्हाला वास्तू दिसते तर ते आहे लोकमान्य टिळक यांचे विश्राम करण्याचे निवासस्थान. तर ते उन्हाळ्यामध्ये विश्रामासाठी इथं गडावर येत असे व याच ठिकाणी ते राहत होते. महात्मा गांधी व लोकमान्य टिळक यांची पहिली भेट झाली ती याच वास्तूमध्ये याच ठिकाणी झाली. तर चला मित्रांनो, आपण पुढे राजाराम महाराजांची समाधी तिथं जाऊन दर्शन घेऊ व थोडीशी माहिती घेऊ. चला मित्रांनो, लोकमान्य टिळक यांच्या विश्रामगृहापासून उजव्या बाजूला आल्यावरती आपले राजाराम महाराजांचे समाधीस्थळ पाहायला भेटतं. राजाराम महाराजांचा जन्म हा चोवीस फेब्रुवारी सोळाशे सत्तरमध्ये रायगडावरती झाला. राजाराम महाराज हे छत्रपती शिवाजी महाराजांचे दुसरे पुत्र होते. तसेच त्यांचा मृत्यू तीन मार्च सतराशे मध्ये याच गडावरती म्हणजे सिंहगडावरती त्यांनी त्यांचा अखेरचा श्वास घेतला.
गडाच्या मध्यभागी असलेले राजाराम महाराजांची समाधी म्हणजेच महाराष्ट्रातील एक देखणे स्मारकच आहे. राजाराम महाराजांच्या स्मारका शेजारीच आपल्याला पाण्याचे टाके पाहायला भेटतात व आजूबाजूचा परिसर खूप असा शांत व स्वच्छ आपल्याला पाहायला भेटतो.
तर मित्रांनो, आता आपण गडावरच्या अशा पवित्र ठिकाणी आलोय जिथं तानाजी मालुसरे यांना लढता लढता वीरमरण आले. इथं त्यांची समाधी आहे व शेजारीच आपल्याला त्यांचा पुतळा पाहायला भेटतो आणि आजूबाजूच्या परिसरामध्ये आपल्याला हे मावळ्यांचे मूर्ती पाहायला भेटतात. मित्रांनो, या किल्ल्याला पहिलं कोंढाणा हे नाव होतं, पण त्यानंतर त्याला सिंहगड नाव का पडलं तर त्याचा इतिहास असा आहे.
असे म्हणतात की ज्यावेळेस हा किल्ला फते करण्याचा आदेश तानाजी मालुसरे यांना मिळाला त्यावेळी ते आपल्या मुलाच्या लग्नाच्या गडबडीत होते. पण छत्रपती शिवाजी महाराजांचा आदेश मिळताच ते मोहिमेवर जाण्यासाठी तयार झाले. त्यावेळी त्यांनी एक वाक्य म्हटले, आधी लगीन कोंढाण्याचं मग माझ्या रायबाचं. तानाजी मालुसरे आपल्यासोबत सैनिक घेऊन निघाले आणि ते चार फेब्रुवारी सोळाशे सत्तर या दिवशी सिंहगडाजवळ पोचले. त्यांनी लढाईसाठी रात्रीची वेळ निवडली आणि ते किल्ल्याच्या खाली सर्व सैनिकांसोबत गडाखाली आले. किल्ल्याची तटबंदी उंच असल्यामुळे गडावर चढणे सोपे नव्हते. तरी देखील तानाजी मालुसरे व आपल्या तीनशे मावळ्यांनी गड चढाई केली. तानाजी मालुसरे यांच्यासोबत त्यांचा भाऊ सूर्याजी मालुसरे देखील होता. किल्ल्याचा किल्लेदार उदयभान राठोड व तानाजी मालुसरे यांच्यामध्ये घनघोर युद्ध चालू झाले. काही वेळानंतर मराठ्यांची सरसी होत होती, तेवढ्यात जखमी तानाजी उदयभानकडून ठार झाला. परंतु जखमी उदयभानही फार काळ वाचू शकला नाही. तानाजी पडलेला पाहून लढाईचे उपसैनानी सूर्याजींनी सूत्र ताब्यात घेतली. तानाजी पडल्याने मावळ्यांचा धीर सुटला व ते पळ काढू लागले. परंतु सूर्याजींनी परतीचे मार्ग बंद केले व कड्यांचे दोर कापून टाकले व मावळ्यांना जिंका किंवा मरा असा आदेश दिला. या आज्ञेने प्रेरित झालेल्या मावळ्यांनी किल्ला सर केला व हा किल्ला आपल्या स्वराज्यामध्ये आणला. तानाजी मालुसरे हे लढता लढता मारले गेले. ही बातमी महाराजांना कळताच महाराजांना दुःख झाले व त्यांच्या तोंडून एक उद्गार आले की गड आला पण माझा सिंह गेला. याच वाक्यावरनं या गडाला सिंहगड असे नाव पडले.
मित्रांनो, जेव्हा तानाजी मालुसरे आपल्या मावळ्यांसह गड जिंकण्यासाठी वरती आले होते कडा चढून, त्यावेळेस जेव्हा इथे युद्ध झाले त्या युद्धामध्ये नरवीर तानाजी मालुसरेंनी आपल्या प्राणाची बाजी लावून गड जिंकण्याचा प्रयत्न केला व ते गड जिंकले सुद्धा. पण त्यावेळेस असं झालं की लढता लढता त्यांच्या हातातली ढाल तुटली गेली व त्यांनी आपल्या डोक्याची पगडी काढून हाताला गुंडाळली व त्यांनी आपल्या अंगावरती जेवढे वार होत होते तेवढे वार आपल्या हातावरती घेतले आणि त्याच वेळेस त्यांचा दुर्दैवाने हात तुटला गेला. तीच ही जागा. तर मित्रांनो, आता आपण तानाजी कड्यापाशी आलोय. तर हाच तो कडा ज्या कड्यावरनं आपल्या मावळ्यांनी व तानाजी मालुसरेंनी चढाई करून आपला हा किल्ला जिंकला होता. तर चला आपण कडा पाहूया व आजूबाजूचा जो परिसर आहे तो असा एक नंबर सुंदर दिसतो. तर चला पाहूया. आम्ही आलोय कल्याण दरवाजापाशी. माझ्या मागे तुम्ही पाहू शकता दरवाजा अजूनही सुस्थितीमध्ये आणि पूर्णपणे भक्कम स्थितीमध्ये आपल्याला पाहायला भेटतो. तर या दरवाजाला कल्याण दरवाजा असं नाव का पडलं, तर इकडे खाली कल्याण म्हणून एक गाव आहे, त्या कल्याण गावाच्या नावामुळे या दरवाजाला कल्याण दरवाजा असं नाव पडलं. तर चला मित्रांनो, आपण याच्या मागे पण दरवाजा आहे एक, तो पाहूया आणि तसंच आपण वरती जाऊया. चला.
कल्याण दरवाजाकडे जाताना आपल्याला हे मध्ये पिण्याचे पाण्याचे तळे लागते. या पा तळ्यातील पाणी खूपच असे स्वच्छ व थंडगार आहे. तर हे आहे हत्ती टाके, गडावरील सर्वात मोठे टाके आहे. याचा आकारही भरपूर असा मोठा आहे, यामुळेच याला हत्ती टाके म्हणत असावे असं वाटतं. तर मित्रांनो, आता आम्ही आलो आहे गडाच्या सर्वात उंच भागावरती. येथे आपल्याला हे कोंढाणेश्वर मंदिर पाहायला भेटतं. तर हे मंदिर पांडवकालीन मंदिर आहे. मंदिराच्या समोरच आपल्याला सुबक असा नंदी पाहायला भेटतो व मंदिरामध्ये आपल्याला शंकराची पिंड पाहायला भेटते.
या फलकावरील माहितीनुसार आपल्याला जी समोर जी तोफ पाहायला भेटते तर ती आहे मोरदरीची तोफ. गडावरती अशा छोट्या मोठ्या अशा अनंक असंख्य आपल्याला तोफा पाहायला भेटतात. त्यापैकीच ही सर्वात मोठी तोफ आहे. हिची लांबी दोन मीटर आहे व याचा तोंडाचा व्यास तेवीस सेंटीमीटर आहे. तोफेच्या मागील बाजूस सुबक असे देवगिरी लिपीत अक्षरे आहेत. दोनशे अठ्ठेचाळीस हा इंग्रजीतील आकडा देखील कोरलेला आहे.
मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ कसे वाटतात आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.
तसेच मित्रांनो, आमचे व्हिडिओ जर तुम्हाला आवडले असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा.